दरम्यान बीड हत्या प्रकरणाचे आता राष्ट्रवादीच्या शिबिरातही पडसाद उमटू लागलेत. नवाब मलिकांकडून बीड प्रकरणाचा उल्लेख करण्यात आलाय. एका जिल्ह्यातील प्रकारामुळे पक्ष आणि पक्ष नेतृत्वाची बदनामी झाल्याचं मलिकांचं म्हणणं आहे. पक्ष नेतृत्वानं पक्षाच्या हिताचा विचार करून निर्णय घ्यावा असंही मलिक म्हणालेत. आगामी निवडणुकांसाठी अशी बदनामी होणं पक्षहिताचं नाही असं नवाब मलिक म्हणाले. तर याच बीड हत्या प्रकरणाचे पडसाद आता राष्ट्रवादीच्या शिबिरातही उमटल्याचं पाहायला मिळत आहे. नवाब मलिकांकडून बीड प्रकरणाचा उल्लेख करण्यात आलाय. तर एका जिल्ह्यातील प्रकारामुळे पक्ष आणि पक्ष नेतृत्वाची बदनामी झाली असल्याचं मलिक यांनी म्हटलेलं आहे. तर पक्ष नेतृत्वानं पक्षाच्या हिताचा विचार करून निर्णय घ्यावा असंही नवाब मलिक म्हणाले. तर आगामी निवडणुकांसाठी अशी बदनामी होणं पक्षहिताचं नाही असं नवाब मलिक म्हणाले. आणि या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी चेतन किर्दत. चेतन, खरं तर बीड प्रकरणावरून कुठेतरी धनंजय मुंडे यांची बदनामी झाल्याचं पाहायला मिळालेलं आहे. त्याचबरोबर वाल्मिक कराडच्या आडून धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणी जोर धरू लागलेली आहे आणि दुसरं म्हणजे बीडचं पालकमंत्री पद सुद्धा त्यांच्या हातातून गेलेलं आहे आणि याचाच उल्लेख आता याच बीड प्रकरणाचा उल्लेख नवाब मलिकांकडून करण्यात आलेला आहे. नवाब मलिक यांचा निशाणा नक्की कोणावर असेल, काय वाटतं?
प्रज्ञा, आपण पाहायचं झालं तर आता बीड प्रकरणाचे पडसाद जे आहेत ते आता राष्ट्रवादीच्या शिर्डीत सुरू असलेल्या शिबिरात देखील पाहायला मिळत आहेत. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार पहिल्याच दिवशी नवाब मलिक यांच्याकडून बीड प्रकरणाचा उल्लेख जो आहे तो भाषणादरम्यान करण्यात आलेला आहे. काल खरं तर नवाब मलिक यांनी कार्यकर्त्यांना संबोधन केलेलं आहे आणि या भाषणामध्ये त्यांनी या बीड प्रकरणावर देखील भाष्य केलेलं आहे. त्यांनी या भाषणात नेमकं असं म्हटलेलं आहे की राज्यातील एका जिल्ह्यात सुरू असलेल्या प्रकरणामुळे राज्यभर पक्ष आणि पक्ष नेतृत्वाची बदनामी होत आहे. या प्रकरणी लवकरात लवकर पक्ष नेतृत्व यांनी पक्षाचा हिताचा विचार करता निर्णय घ्यावा. आगामी निवडणुकींसाठी अशा प्रकारची बदनामी जी आहे ती होणं पक्षाच्या हितात नाहीये असं देखील नवाब मलिक यांनी काल भाषणामध्ये म्हटलंय.
जी
प्रज्ञा.
जी जी धन्यवाद चेतन तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.